अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 25 मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे लाचावले मन लागलीसे गोडी. विषय रस नश्वर असतात, तरीही विषय पुढे आले की जिभेला आणि मनाला लाळ सुटू लागते. डोळ्याचे विषय वेगळे, मनाचे विषय वेगळे, जिभेचे विषय वेगळे, कानाचे विषय वेगळे, प्रत्येक कर्म इंद्रियांचे विषय वेगळे असतात. अर्थात विषय भोगण्याची पद्धती वेगळी असते. प्रथमतः आपण डोळ्याने पाहतो, मग मन तिथे धावते, मग हातपाय त्याप्रमाणे कृती करतात आणि मग काय असेल ते वाईट बरे कर्म घडत असते. मात्र याची सुरुवात डोळ्यापासून होते. जीवन क्षणभंगुर आहे. क्षणभंगुर तनु जाणूनी हरिगुणी, करी श्री हरिगुणगान, मनुजा होई सावधान. म्हणून माणसाने सावध असले पाहिजे. या क्षणभंगुर तनुचा काही भरोसा नाही, म्हणून मिळालेले आयुष्य बोनस आहे. ते आयुष्य हरिनामामध्ये घालवावे म्हणजे सावध व्हावे होय. डोळ्याने विषय पाहिला म्हणून सूरदासांना वाईट वाटले. डोळ्याने सुरुवात झाली, मनाने उचल खाल्ली, हातापायाने कार्य केले, ना भय ना लज्जा अशा रीतीने पुरातून पलीकडे गेला. तेव्हा पत्नी म्हणाली, माझ्यावर जेवढा जीव लावता आहात तेवढाच भगवंतावर लावला तर किती चांगले होईल. आणि त्या क्षणी निर्णय घेतला, माझ्या या पापाला कारण माझे डोळे आहेत, ते डोळेच ठेवू नयेत म्हणून स्वतःच्या हाताने स्वतःचे डोळे निकामी करून टाकले. आपण ही सुरदासच आहोत, मात्र डोळे काढलेले नाहीत. डोळ्याने भरपूर विषय उपभोग घेणारे सुरदासच आहोत. काही वेळेला डोळ्याऐवजी नाकाने कार्य होते, म्हणजे नाकाने सुरुवात होते. सुंदर भाज्यांची प्लेट, तिचा सुंदर घमघमाट पाहिला की जिभेला लाळ सुटते, मन धावते आणि भाज्यावर ताव मारणारे मारल्यानंतरच ते शांत होते. कानाने आपण उगीचच दुसऱ्याशी बोलणे ऐकत असतो, त्यापेक्षा हरिनाम ऐकलेले काय वाईट आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख, मना तेथे धाव घेई राही मुरोनिया पायी, तुका म्हणे जीवा कधी भेटशी केशवा.
तुकाराम प्रत्येक इंद्रियाला कार्य दिलेले आहे, तेथे कार्य जर त्याने केले तर लाचावले मन लागलीसे गोडी, ती गोडी भगवंताकडे लागेल, ओढ आस भगवंताकडे लागेल. पण तुकारामांचे ऐकतो कोण? आपल्या मनाचे सारे कारभारे आहेत, परिणामी आपण विषयाकडेच वाहणार. लाचावले मन लागलीसे गोडी, मन लाचावलेले आहे ते तसेच लाचावलेले, मग विषयासाठी असो वा भगवंतासाठी असो त्याप्रमाणे ते मन शेवटपर्यंत वाहत राहणार. म्हणून काही भक्त गातात कृपा त्या पांडुरंगाची, लागलीसे आस मला गोडी अभंगाची, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. ते पुढे म्हणतात माझ्या ध्यानी मनी पांडुरंग आहे, तो पांडुरंग म्हणजे ज्या पुंडलिकासाठी युगे 28 विटेवर उभा आहे त्या पांडुरंगाचे मला वेड लागलेले आहे. मला तुकारामांची गाथा वाचू वाटते, गाऊ वाटते, कारण ती गाथा अभंग केलेली आहे कुणी त्या, तर त्या पांडुरंगानेच. म्हणून त्या पांडुरंगाचा मला लळा लागलेला आहे. तो नामदेवाच्या कीर्तनात नाचतो, जनीला शेणी पाणी करायला लागतो. अशा त्याच्या लीला पाहिल्या की तो मला माझा म्हणजे सर्वसामान्याचा देव वाटतो. मी आज धन्य झालो, माझे मन लाचावलेले आहे, कशासाठी तर त्या पांडुरंगासाठी. असे जर तो म्हणाला तर किती भाग्यवान आपण ठरू नाही का? मनाला जसे विषय मिळतील तसे मन भरकटत जाईल. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक असे म्हटलेले आहे. प्रत्येक ठिकाणी मनानेच मनाचा ब्रेक लावावा म्हणजे कल्याण ठरलेले आहे. त्या मनाला विषय व्यभिचाराची सवय लावली, अर्थात या साऱ्याच्या सवयी आपण लावत असतो, तर मग मात्र ते मन निर्लज्ज बनते, ते कुणालाच भीत नाही. समाज, अब्रू, मान सन्मान, कीर्ती हे सारे पणाला लावते, पण मन ते भोगल्याशिवाय शांत होत नाही. तुकाराम महाराज तेवढ्यासाठी तर म्हणतात, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखिले, भाग गेला क्षीण गेला ओघा झाला आनंद. त्या चरणारविंदाची गोडी लागली की आपोआप बंधनाची बेडी पायात पडते, अर्थात चांगल्या बंधनाची. मग काय होते, प्रेम रसे बैसली मिठी. आता प्रेम रसाची मिठी बसल्यामुळे दुसऱ्या कोणाच्या मिठीची आम्हाला गरज नाही आणि आम्ही कोणाच्याही मिठीत जाणार नाही. आम्हाला आमच्यासारखे माझा विठ्ठल माप भरून देत आहे, त्यामुळे आता आम्हाला काय लागणार. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.